Hi hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, एका कुंडीमध्ये मी पालकच्या बिया टाकल्या होत्या, तर त्याची खूप छान अशी पालकची भाजी आली आहे. असं काहीतरी आपण लावलं असेल आणि खूप छान सुंदर असं त्याचं रोप आलं असेल तर खूप आनंद होतो, मनाला खूप छान वाटतं. आणि ॲक्च्युली हे व्हिडिओ मी सकाळचं शूट केलेलं होतं आणि आजचा जो व्लॉग आहे तर तो संध्याकाळचा व्लॉग आहे. तर एक छोटंसं व्हिडिओ घेतलं होतं मी आणि नंतरचा व्लॉग शूटिंग करायला मला काही टाईम नाही झाला, त्यामुळे मी संध्याकाळचं व्लॉग घेतला आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, सकाळी उठलं ना की हे सर्व जे प्लांट्स आहेत ते पाहिलं ना तर दिवस खूप छान जातो, त्यामुळे एकदा तरी मला तिथे यावंसं वाटतं. तर संध्याकाळची प्रिपरेशन करायची होती, तर मी जी भांडी आहेत रॅकमध्ये दुपारची जेवणाची तर ती लावून घेणार आहे आधी आणि त्याच्यानंतर संध्याकाळची प्रिपरेशन करायची आहे. तर आज मी मंचुरियन बनवणार आहे. तर मीरा पार्थची पण रिक्वायरमेंट होती आणि त्यांच्या बाबांची पण रिक्वायरमेंट होती. बरेच दिवस झालं मंचुरियन कधी बनवणार आहे. आणि माझं असं होतं, ह्या खूप साऱ्या भाज्या बारीक चिराव्या लागतात किंवा खिसाव्या लागतात, तर त्यासाठी मी ते बनवायचं शक्यतो पोस्टपोन पोस्टपोन करायचे. आणि मी एकदाच म्हटलं होतं की मला फूड प्रोसेसर आला तर मी अगदी बऱ्याच वेळा बनवेल, आणि फूड प्रोसेसर घेऊन जवळपास महिना झाला आणि मी काही मंचुरियन बनवले नाहीत, त्यामुळं मंचुरियनची रिक्वेस्ट खूप दिवस होती. तर आज मी ते बनवणार आहे. तर त्यासाठी भाज्या पण मला मीराच्या बाबांनी आणून दिल्या होत्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की इतके दिवस झाले मंचुरियन बनवायचे फूड प्रोसेसर आल्यानंतर, आणि फूड प्रोसेसर होऊन एक महिना झाला तरी अजून मंचुरियन काही बनवायला बनवलेले नाहीत, खायला भेटलेले नाही आहेत. तर त्याची प्रिपरेशन करण्यासाठी मी भाज्या काढल्या होत्या साईडला आणि चहा घेतला पहिला, आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. तर त्यासाठी भाज्या चिरण्यापूर्वी मी कांदा चिरून घेतला आहे भाजीसाठी. तर मी आज पावट्याची आमटी पण बनवणार आहे, कारण संध्याकाळच्या जेवणामध्ये काही मंचुरियन वगैरे फक्त नाही चालणार मीराच्या बाबांना पण, तर स्वयंपाक तर करावाच लागतो. हे मुलांचं असतं, फक्त मंचुरियनच खातात मुलं. तर आमच्यासाठी तर मी पावट्याची आमटी बनवणार आहे. तर त्यासाठी भाज्या ज्या आहेत त्याच्या चिरण्यापूर्वी आमटी फोडणी केली तर बाकीची प्रिपरेशन होईपर्यंत आमटी पण बनवून तयार होईल आणि आपला जो वेळ आहे तर तो पण वाचेल. आणि आता भाज्या चिरण्याचं तर काही बिलकुल टेन्शन नाही आहे, अगदी दोनच मिनटात भाज्या आहेत तर त्या चिरून होतील. तर त्या पहिल्या तर स्वच्छ धुवून घे ठेवणार आहे मी आणि मग त्या मी फूड प्रोसेसरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर पावटे आहेत तर ते परतून घेतले आधी. पावटे आधी परतल्यामुळे त्याची चव आहे तर ते भाजीमध्ये खूप छान येते आणि पटकन शिजले पण जातात भाजीमध्ये. तर ते आधी तेलावर थोडेसे परतून घेतले आणि त्याच्यानंतर कांदा, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट आहे तर ती पण मी ऑलरेडी प्रिपेअर करून ठेवते, तर ती थोडीशीच होती त्यामुळे मी आत्ता परत बनवलं. आणि शक्यतो संध्याकाळच्या वेळेला मी त्याची प्रिपरेशन करून ठेवते, म्हणजे सकाळी जे घाईमध्ये डब्याची तयारी करायची आणि हे जे सर्व तयारी आहे तर त्याच्यामध्ये वेळ जाणार नाही, त्यामुळे मी शक्यतो संध्याकाळचंच जी खोबऱ्याची पेस्ट आहे लसूण खोबऱ्याची तर ते बनवून ठेवते. आणि मी लसूण खोबरं त्याची पेस्ट बनवताना त्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं आणि कढीपत्ता आहे तर कढीपत्त्याची पानं पण त्यामध्ये टाकते, कारण आपण भाजीला जर कढीपत्ता वापरला तर तो आपण जेवताना आधी काढून ठेवतो, तो खाल्ला जात नाही. तर कढीपत्ता जो आहे तर तो पण खूप हेल्दी आहे, अगदी हेल्थसाठी चांगला आहे. त्याची चटणी वगैरे पण बनवतात, पण ती पण जास्त खाल्ली जात नाही. तर त्यासाठी मी शक्यतो या वाटणामध्येच नेहमी कढीपत्त्याचा वापर करते, त्यामुळे कढीपत्ता आहे तर तो खाल्लाही जातो. आणि ही जी केटल आहे त्याच्यामध्ये पाणी गरम करून भाजीसाठी घेतलेलं आहे. तर हे जे इलेक्ट्रॉनिक्सचे काही गॅजेट आहेत तर ते आपल्याला रोजच्या वापरामध्ये खूप हेल्पफुल असतात, ज्या त्याने आपला टाईमही खूप वाचतो. तर केटलमुळे काय होतं, सकाळचं पाणी गरम करायचं असेल किंवा भाजीसाठी असेल किंवा पिण्यासाठी असेल पाणी गरम करण्यासाठी तर त्याच्यासाठी यूज होतो. आणि फूड प्रोसेसरमुळे काय तर कणिक मळण्याचं काम आहे तर ते पण हलकं झालं, अगदी पटकन कणिक मळून होते, पटकन स्वयंपाकाची तयारी होते आणि हे खूप हेल्पफुल आहेत. तर त्याच्यानंतर मी बघू शकता तुम्ही भाज्या आहेत तर त्या बारीक केल्या होत्या. त्याच्यानंतर त्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वगैरे तर ते सर्व ॲड करून आपल्याला त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तिखट काही खूप जास्त केलेलं नाही आहे मी, कारण मुलांना जास्त तिखट नाही, एकच हिरवी मिरची टाकली होती मी याच्यामध्ये. आणि जेव्हा पण हे बनवून होतात मंचुरियन तेव्हा ते त्याची ग्रेव्ही बनवण्यापूर्वीच अर्धे त्यातले संपलेले असतात, कारण मुलांना हे असेच खायला खूप आवडतात ग्रेव्हीमध्ये खाण्यापेक्षा. आणि पार्थला तर हे टोमॅटो केचपसोबत खायला फार आवडतं, त्यामुळे दोघांनीही ते तयार झाल्या झाल्याच खायला सुरुवात केली होती. आणि मला करायची होती रेसिपी, तर मी रेसिपीसाठी थोडेसे ठेवले होते आणि ग्रेव्ही करण्यासाठी. तर हे जे मंचुरियन बनवताना ते गोळे बनवण्यासाठी मीराने खूप हेल्प केली, त्यामुळे बऱ्यापैकी टाईममध्ये स्वयंपाकाचं काम आहे संध्याकाळच्या तर ते पण आवरलं.
अगदी छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आणि हे असेच कोरडे खायला खूप छान लागतात, टेस्टी लागतात. पण रेसिपीमुळे मी त्याची ॲक्च्युली ग्रेव्ही केली आहे. बऱ्याच वेळा हे असेच पण बनवले जातात. बघू शकता तुम्ही, असा या पद्धतीने रंग येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी झाली होती. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि ही जी शेगडी आहे त्याला तीन बर्नर आहेत, त्याच्यामुळे पण बऱ्यापैकी स्वयंपाकाचं एकीकडे भात, एकीकडे भाजी, एकीकडे चपाती असं पण सकाळच्या वेळेला होऊन जातं. आणि लोखंडी कढईमध्ये मी ग्रेव्ही करते. तर बारीक चिरलेला लसूण आणि आलं आणि भाज्या पण वापरल्यात. तर खूप साऱ्या भाज्या नाही वापरल्या कारण मी व्हेजिटेबल मंचुरियन बनवली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या भाज्या होत्या, त्यामुळे परतण्यासाठी मी परत जास्त भाज्या नाही वापरलेल्या. आणि खूप टेस्टी अशी रेसिपी झाली होती. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Bye bye.